नमस्कार, मी किरण, Global Maharashtra twenty four न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा पनवेल अंतर्गत विभाग क्रमांक चार उलवे नोड या विभाग शाखेच्या माध्यमातून आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा या तीन महिन्याच्या कालावधीकरिता वर्षावास मालिकेचं आयोजन करण्यात आलंय. वर्षावास मालिकेतील पुष्प तेरावे आज बुधवार दिनांक अठरा नऊ दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता वहाळगाव बुद्ध विहारात या शाखेच्या महिला उपाध्यक्षा सन्माननीय आयुनी मनीषाताई अहिरे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन आणि बौद्ध संस्कार विधीने करण्यात आली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शाखेचे संस्कार उपाध्यक्ष आतिश गांगुर्डे हे करत असताना आलेल्या पाहुण्यांचे, मान्यवरांचे, उपस्थितांचे स्वागत करून कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक केंद्रीय शिक्षिका अश्विनीताई खंडागळे यांनी आजच्या कार्यक्रमाचा नियोजित विषय म्हणजे महामंगल सुत्त याविषयी अभ्यासू वृत्तीने अनेक मार्मिक दाखले देऊन सोप्या पद्धतीने सहज समजेल अशा रीतीने उपस्थितांना याविषयी माहिती करून दिली. सदरच्या कार्यक्रमात अल्पोहार दान देणारे व बौद्ध संस्कार विधीचे मानकरी आयु संजय खंडागळे आणि परिवार यांना आशीर्वाद गाथेच्या माध्यमातून त्यांच्याप्रती व त्यांच्या कुटुंबाप्रती उपस्थितांकडून मंगलकामना व्यक्त करण्यात आली. तसेच आलेल्या पाहुण्यांचे व उपस्थितांचे आभाराचे गोड काम वॉर्ड शाखेचे संरक्षण उपाध्यक्ष पोपटराव कांबळे यांनी केले व शरणोत्तर घेऊन कार्यक्रमाची समाप्ती करण्यात आली. कार्यक्रमास मोठ्या संख्येने बुद्धवचने ऐकण्यासाठी बौद्धजन उपस्थित होते. प्रसंगी बौद्धाचार्य सदाशिव कांबळे, विभाग शाखा अध्यक्ष संतोष खंडागळे, विभाग शाखा कोषाध्यक्ष धनंजय कांबळे, प्रचार प्रसार पर्यटन उपाध्यक्ष छगन वावळे, वॉर्ड शाखा अध्यक्ष राजेंद्र साळवे, सरचिटणीस चंद्रकांत अहिरे, कर्तव्यपर समता सैनिक दलाचे संतोष घोंगडे, देवानंद कांबळे, वंचित बहुजन आघाडी शाखा उलवे शाखेचे अध्यक्ष रतीश गायकवाड, वंचित बहुजन आघाडी शाखा उलवे शाखा कोषाध्यक्ष प्रणय खंडागळे, वंचित बहुजन आघाडी शाखा उलवे महिला शाखेच्या उपाध्यक्ष नैना धानके, वंचित बहुजन आघाडी शाखा उलवे शाखेच्या महिला कोषाध्यक्ष दीपाली गायकवाड, नाना खंडागळे, लक्ष्मण कसबे, भीम कांबळे, नरेश राऊत, दिलीप वाघमारे, सुरेश कांबळे, विक्रम नवसागर, सोहम खंडागळे, सुनीता कांबळे, प्रमिला जाधव, सुषमा ढाले, शकुंतला साळवे, उज्ज्वला सोनारे, गुलाब खंडागळे, अनिता सिंगे, करुणा खंडागळे, शांताबाई गायकवाड, प्राची खंडागळे, रेखा पैठणे, रोशनी डोंगरदिवे, प्रणाली जाधव, सानपाजी, स्मिता कांबळे, आर्यन कांबळे, आरुष सोनारे, अन्वी खंडागळे इत्यादी पदाधिकारी व उपासक उपासिका बाल बालिका उपस्थित होत्या. ब्युरो रिपोर्ट चंद्रकांत अहिरे यासह Global Maharashtra twenty four news, Ulwe, Panvel, Maharashtra.
अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra twenty four news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंद करा आणि पाहत रहा Global Maharashtra twenty four news. धन्यवाद.
विश्राम. रे सावधान. रे मध्य से तेज चल. रे स्कॉट था एक दो. जय भीम, जय भीम, जय भीम. स्कॉट पीछे मुड़. रे मध्य से तेज चल. आजच्या प्रवचन मालिकेच्या मुख्य प्रवचनकार सन्मान्य अश्विनीताई खंडागळे यांचं विहारात आगमन होत आहे. आपण सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचे स्वागत करायचं आहे. ताई, सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम आपलं या विहारामध्ये.
Society Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या तिसऱ्या राष्ट्रीय अध्यक्षा महाउपासिका आदरणीय मीराताई आंबेडकर यांच्याही वायुगतीने चाललेल्या धम्मकार्यास सविनय जय. आज या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीने वर्षावास मालिकेचं आयोजन केले गेलेलं आहे. त्या आयोजन त्या वर्षावास मालिकेचे पुष्प तेरावे आज इथे गुंफत असताना या कार्यक्रमाची थोडक्यात आपणाला मी रूपरेषा सांगतो. सुरुवातीला या ठिकाणी अध्यक्षांची निवड होईल, त्यानंतर प्रारूपांचं इथे पूजन होईल, तदनंतर आलेल्या पाहुण्यांचा इथे सत्कार स्वागत समारंभ होईल. त्यानंतर प्रवच आजच्या नियोजित विषयावरती सन्मान्य आजचे प्रवचनकार आपल्याशी मार्गदर्शन करतील. त्यानंतर आपल्या शाखेच्या प्रथेप्रमाणे जे कुटुंब या दानपारमिता आपली पूर्ण करत असतात त्या कुटुंबाप्रती आपण मंगलकामना व्यक्त करत असतो व त्यानंतर अध्यक्षीय भाषण होऊन आभाराचं काम होईल व शेवटी शरणोत्तर घेऊन हा कार्यक्रम संपेल.
विश्ववंदनीय महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, तुम्हा आम्हाचे मुक्तिदाते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता जिजाऊ, माता भीमाई, माता सावित्रीबाई फुले, माता रमाई यांच्या पवित्र स्मृतीस त्यागास माझा त्रिवार अभिवादन. तसेच तमाम भारतीयांची मातृसंस्था the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या तृतीय राष्ट्रीय अध्यक्ष महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्या जलद गतीने चाललेल्या धम्म कार्यास माझा सविनय जय भीम. तसेच आज आपण वर्षावास मालिकेचे तेरावे पुष्प गुंफत असताना इथे उपस्थित उपासक, उपासिका, बालक, बालिका व विविध क्षेत्रातून आलेले सर्व मान्यवर आपल्याला माझा सविनय जय भीम. तसेच आजचा आजचा आजच्या कार्यक्रमाचे जे अध्यक्षस्थान मी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान मी स्वीकारते आणि आपण या पुढील कार्यक्रम शांततेने पार पाडण्यास आम्हाला सहकार्य करावे ही विनंती करते.
धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिथ्याचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु.
काम केलं, पण भगवान बुद्धाने तसं नाही केलं. भगवान बुद्धाने आपला प्रपंचाचा त्रास केला, त्याग केला. माहिती आहे ना तुम्हाला, माता यशोधरा या संपूर्ण राज्याचा हे केला, त्याग केला आणि सहा वर्ष जंगलामध्ये खडतर तपस्या तपस्या केला. सहा वर्ष लक्षात घ्या, कुटुंबापासून अलिप्त, राज्य सोडून अशा ह्या सुख समाधानाचा त्याग करून त्यांनी काय केलं, सहा वर्ष खडतर तपस्या केली आपल्या ज्ञानातून. त्या बुद्ध ज्ञानात त्यांना ज्ञान प्राप्त. सांगतो, त्या स्त्रियांना अधिकार नव्हता, पण ह्या अडीच हजार वर्षापूर्वी स्त्रियांना अधिकार देणार पहिला महापुरुष म्हणजे भगवान बुद्ध.
काय झालं, ज्या वेळेला या घराचा त्याग केला, घरात त्याग केल्यानंतर कुठून त्याग केल्यानंतर पहिल्यांदा ते बिंबसाराच्या तिथं आले, शांतीदूत पाठवले तरी भगवान बुद्ध परत गेले नाही. ठीक ना, की मला या दुःखावर काहीतरी उपाय करायचा आहे आणि म्हणून त्यांनी जंगलाचा रस्ता धरला होता. पण त्यावेळेला त्यांनी प्रतिज्ञा केल्या, घरात सांगितलं होतं, भेटलं की बाबा यानंतर मला ज्ञान प्राप्त झाल्यानंतर मी जसा राजगीरला येईल तसाच कपिल वस्तूला येईल. आणि कपिल वस्तूला गेल्यानंतर भेट दिली आपल्या जन्मस्थानी, आपल्या राज्यामध्ये. त्याच वेळा त्यांनी तुम्हाला माहिती आहे की ज्या वेळेला राहुल हे केलं, हे तर मला माहिती आहे.
महामंगल महामंगल सूत्र. एकदा भगवान गौतम बुद्ध जेतवनात अनाथ पिंडकाने दिलेल्या संघ संघरामात वास्तव्यात असताना रात्रीच्या समयी एक सज्जन व्यक्ती जे संपूर्ण जेतवन प्रकाशित करीत भगवान बुद्धांजवळ आली आणि त्यांना वंदन करून एका बाजूला उभी राहिली आणि भगवान बुद्धांना म्हणाली, हे भगवान, आतापर्यंत सर्व देवांनी आणि सामान्य मनुष्यांनी मंगल मंगलसाठी मंगलासाठी अनेक विचार मांडले आहेत, तर त्यातील उत्तम मंगल कुठले हे तुम्ही आम्हाला सांगा. या भगवान बुद्ध बोलतात. पहिलं उत्तम मंगल, मूर्खाची संगत करू नये आणि चांगल्यांची संगत करून त्यांचे चांगले गुण आत्मसात करावे. तर मूर्खा मूर्खाची संगत करू नये म्हणजे काय, तर त्यासाठी तुम्हाला एक कथा सांगतो. एक राजा होता, त्याच्याकडे त्याचे एक पाळलेले माकड होते. ते माकड त्याला एवढे आवडते होते की तो माकड कुठेही फिरायला परवानगी होती, अगदी राजाच्या महालात जायचीही परवानगी होती. एक दिवस राजा आराम करत असताना ते माकड त्या बाजू बाजूलाच बसले होते. तर तेवढ्यात एक माशी आली आणि राजाच्या नाकावर बसली आणि माकडाने ते पाहिले आणि त्याने एक कपडा घेतला आणि त्या माशीला हाकलले. माशीला हाकलले आणि परत नंतर परत थोड्या वेळाने माशी आली आणि राजाच्या नाकावर बसली. माकडाने परत कपडा घेतला आणि त्या माशीला हाकलले. असे दोनदा ते करू नये आणि चांगल्याची संगत करून त्याचे गुण आत्मसात करे. संत कबीर म्हणतातच, संगत करे बडे की तो बढत बढत बढ जाए, और संगत करे गडे की तो फिर फिर गोता खाए.
दुसरं मंगल असे की अनुकूल स्थळी वास्तव्य करणे. तर अनुकूल स्थळ म्हणजे काय, तर ज्या ठिकाणी राहून आपल्याला दान, धर्म, शील, सदाचाराचे जीवन सुखरूप व्यतीत करता येईल असे स्थळ. आता विचार करा, तुमचे घर एका दारूच्या दुकानाजवळ आहे तर त्याचा परिणाम कसा होईल? एक तुमचे घर एखाद्या मटणाच्या दुकानासमोर आहे, मांस मच्छीच्या दुकानावर, त्याचा परिणाम कसा होईल? त्या ठिकाणी राहून राग, द्वेष आणि भीती ही तुमच्या मुलाच्या मनावर नियंत्रण करेल का ते चा-, चांगले परिणाम होतील. आता समजा एक तुमचा शेजार भांडखोर शेजार आहे, सतत कचकच कचकच, तुम्ही काय म्हणा काय माणसं आहे, किती शांतता नाही, सतत मला वाटतं भांडण्याचा आवाज त्यांची तर त्यांच्या घरात चालतं, पण आमचं पण डोकं फुलून जातं. म्हणून म्हणून अनुसूल स्थळी राहणे म्हणजे आपल्या कुटुंबास त्रास न होता सदाचार शिलाचे जीवन व्यतीत करता येईल अशा सुखरूप स्थळी राहणे. तिसरं मंगल म्हणजे तिसरं मंगल म्हणजे सतत शिक-, शिकवत राहणे. माणसाने कुठलीही कला, कुठलंही शिक्षण कमी मानू नये. डॉक्टर बाबासाहेब म्हणतात, मी आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत विद्यार्थी आहे. मला जर एखादं पुस्तक भेटले तर ते मी आदर्श रात्री वाचून काढतो. कुठलेही शिक्षण, कुठलीही कला शिकण्याची कुठलीही व-, वयाची अट नसते. जे आपल्याला जीवन व्यतीत करण्यास उपयोगी पडेल अशा कला, अशा विद्या सतत शिक-, शिकत राहणे. सातवं आहे,
सीलं रक्षन्तु सर्वदा भावना गिरता होन्तु गच्छन्तु देवतागता सब्बे बुद्धा बलपत्ता पच्चेकानाच यहं बल अरहंतानाच तेजेन रक्षं वंदामि सब्बेसु. आकाशठाच भूमठा देवा नागा महिंदिका प्रियं तम अनुमोदित्वा चिरं रक्षन्तु शासनं. आकाशठाच भूमठा देवा नागा महिंदिका प्रियं तम अनुमोदित्वा चिरं रक्षन्तु शेषं. आकाशठाच भूमठा देवा नागा महिंदिका पुय्यं तम अनुमोदित्वा चिरं रक्षन्तु
सब्बदेवो विवजन्तु सब्बरोगो विनसतु माते भवन्तराये सुखी
दीर्घायुको भव. भवतु सर्व मंगलम रक्षन्तु सर्व देवता सर्व बुद्धानुभावेन सदा सुखी भवन्तु ते. भवतु सर्व मंगलम रक्षन्तु सर्व देवता सर्व धम्मानुभावेन सदा सुखी भवन्तु ते. भवतु सर्व मंगलम रक्षन्तु सर्व देवता सर्व संघानुभावेन सदा सुखी भवन्तु ते. इचितं पचितं तुय्यं खिप्पमेव समिजतु सबे पुरेतु चित्तसंकप्पा चंद्रो पन्नारसोहिता आयु आरोग्य संपत्ती सप्त संपत्ती मेव च ततो निब्बान संपत्ती विनाति समिजतु.
बोला.
साधु साधु साधु.
तथागत गौतम बुद्ध, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, तुम्हा आम्हाचे मुक्तिदाते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता जिजाऊ, माता भीमाई, माता सावित्रीबाई फुले, माता रमाई यांच्या पवित्र स्मृतीस माझा त्रिवार अभिवादन. तमाम भारतीयांची मातृसंस्था the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या तृतीय राष्ट्रीय अध्यक्ष महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्या जलद गतीने चाललेल्या धम्म कार्यास माझा सविनय जय भीम. इथे उपस्थित उपासक, उपासिका, बालक, बालिका व विविध क्षेत्रातून आलेले सर्व मान्यवर व बौद्धाचार्य यांना माझा सविनय जय भीम. आज मला आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान मिळाले आणि मी सांगितल्याप्रमाणे आपण कार्यक्रमाला चांगले सहकार्य केले आणि ताईंनी जो आपल्याला मंगलसूत्र हा त्यांचा नियोजित विषय समजावून सांगितला, आपण शांत चित्ताने ऐकला, तर मी सर्वांचे आभार व्यक्त करते. तसेच ताईने आपल्याला मंगलसूत्र या विषयामध्ये आपल्याला सांगितले की मंगलसूत्र म्हणजे काय. मंगलसूत्र म्हणजे काय, तर आपण मूर्खांची संगत करू नये, आपण चांगल्यांची संगत करावी, चांगल्या ठिकाणी आपल्या कुटुंबास निवासस्थानी राहण्यास न्यावे. तसेच सर्वात महत्त्वाचे सांगितले ते म्हणजे माता पित्यांची सेवा. आपण सर्व काही करतो पण माता पित्यांची सेवा ही सर्वात महत्त्वाची आहे. तर सर्वात महत्त्वाचे म्हणजे माता पित्यांची सेवा. त्यानंतर दान, दान पारमिता. बौद्ध धर्मामध्ये दान पारमितेला भर अनन्य साधारण असे महत्व आहे. दान पारमिता म्हणजे काय, तर कुठल्याही अपेक्षेशिवाय केलेली दान पारमिता. आपण जेव्हा दान पारमिता करतो त्या बदल्यामध्ये जसं आपण मंदिरामध्ये जातो, नारळ फोडतो, मी पाच नारळ फोडेल, मी दहा नारळ फोडेल, त्या बदल्यामध्ये मला हे पाहिजे ते पाहिजे अशी अपेक्षा करतो. पण जेव्हा आपण विहारामध्ये येतो आपण कसलीही अपेक्षा ठेवत नाही आणि आपण एकदम स्वच्छ मनाने दान करतो, तीच खरी दान पारमिता. मग ती दान पारमिता आर्थिक असू किंवा अन्न स्वरूपाची असू, त्या दान पारमितेला आपल्या बौद्ध धर्मामध्ये खूप असं अनन्य साधारण महत्व आहे. आणि मंगलसूत्रामध्ये महत्वाचं म्हणजे काय?
सचिव सन्माननीय कांबळे साहेब यांना मी विनंती करेन की आपण आभाराचं काम करायचं.
विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, तुम्हा आम्हा सर्वांचे उद्धार करते विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाऊ यांच्या पवित्र स्मृतीस त्रिवार अभिवादन. तमाम भारतीयांची मातृसंस्था the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या तृतीय अध्यक्षा महाउपासिका आदरणीय मीराताई आंबेडकर यांच्या धम्म कार्यास सविनय जय. तसेच आज या कार्यक्रमाला मार्गदर्शका लाभलेले आहेत अश्विनीताई खंडागळे यांनी महामंगल स्तूपबद्दल आपलं जे समजेल असे सांगितलेलं आहे आणि मी त्यांचा आभारी आहे. तसेच आजच्या अध्यक्षा आयरेताई यांनी आपल्या मनोगतामध्ये आपलं मनोगत व्यक्त केलं, त्यांचाही मी आभारी आहे. तसेच या ठिकाणी ज्येष्ठ बौद्धाचार्य कांबळे साहेब, नंतर गांगुर्डे साहेब आहेत ते बौद्धाचार्य, त्यांचाही मी आभारी आहे. तसेच येथे उपासक उपासिका यांनी आपला बहुमूल्य मूल्य वेळ देऊन इथं हजर राहिले, मी त्यांचा आभारी आहे. तसेच आजचे समता सैनिक त्यांनी आपले इथं येऊन कर्तव्य बजावलं, मी त्यांचाही आभारी आहे. तसंच आज आज या ठिकाणी संजय खंडागळे साहेबांनी त्यांच्या परिवाराने जे अल्पोपहार दान केलं आहे, मी त्यांचाही आभारी आहे. आणि इथं ज्येष्ठ जे आहेत नाना खंडागळे साहेब आहेत, ते सर्वांचा मी मनपूर्वक आभारी आहे. आणि यानंतर अध्यक्षांच्या परवानगीने सरन्यात घेऊन कार्यक्रम संपन्न होला असं मी जाहीर करतो.